भारतीय जनता पार्टीच्या महिला आघाडी प्रदेश उपाध्यक्षा आणि रहिमतपूर येथील पंचक्रोशी शिक्षण संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा सौ चित्रलेखा माने कदम यांच्या वाढदिवसानिमित्त आज रहिमतपूर येथे सर्व रुग्ण निदान शिबिर आणि प्रसिद्ध निसर्गोपचार तज्ज्ञ डॉक्टर स्वागत तोडकर यांचं व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. भारतीय जनता पार्टीच्या महिला आघाडी प्रदेश उपाध्यक्षा आणि रहिमतपूर येथील पंचक्रोशी शिक्षण संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा सौ चित्रलेखा माने कदम यांच्या वाढदिवसानिमित्त आज रहिमतपूर येथे सर्व रुग्ण निदान शिबिर आणि प्रसिद्ध निसर्गोपचार तज्ज्ञ डॉक्टर स्वागत तोडकर यांचं व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं.
नाही, कारण काय होतंय, औषध घेतलं ना, जी सर्दी असते ना ती तशीच अळून बसते. मेणबत्तीचं मेण कसं घट्ट होतंय तसं होतंय आणि मग आपल्याला सायन्याचा त्रास होतो, नसा ब्लॉक व्हायला लागतात, दिसायला कमी लागतं, ऐकायला कमी यायला लागतं. तर हे सगळे प्रकार आहेत, हे कफ साठून राहिल्यामुळे जास्त होतंय, मायग्रेनचा त्रास व्हायला लागलाय. तर हे जर तुम्हाला नको असेल तर बऱ्यापैकी विनंती करतो की ते वाहू द्या आणि 4-3 दिवसानंतर सर्दीला तरी कमीत कमी 3 दिवस औषध घेऊ नका. 3 दिवसानंतर गोरं पान दिसायला लय भारी असतंय आणि तोंड बघितलं तर शेणानं सारविल्यासारखं, काहीच उपयोग नाही. सदानी कथा आश्चर्य झाल्यासारखं गंभीर. काय सांगायचं याला? काळं सावळं असू दे, पण त्याच्या चेहऱ्यावरती स्माईल असलं तर पार्लर मध्ये जायची गरज लागत नाही त्याला, काय गरज लागत नाही. हा, पार्लरच्या नावावरून सांगतो तुम्हाला तर साष्टांग दंडवतच आहे. मला एक सांगायचं, आपण केस कटिंग करून आलो की लगेच आंघोळ करतोय का नाही? एक बाई दाखवायची पार्लर मधनं जाऊन आले तोंड धुत्याली वर, आणि त्या पार्लरवालीने सांगितलेलं असतंय 3 दिवस साबण लावू नका, बिन साबणाचं नुसतं पाणी मारून बाहेर येते. खरं आहे का खोटं आहे? हा, बिन साबणाचं हे असं सगळा चमत्कार आहे. तर विनंती करतो, हसत खेळत राहा, आनंदात राहा, आयुष्य सुंदर बनवा. हे डाएट बेट काय करायच्या नादाला लागू नका. खावा आणि ते खाल्लेलं पचवायसाठी व्यायाम करा. शरीर खूप कमी मेंटेनन्स मध्ये चालतंय, लो मेंटेनन्स मध्ये. 5000चा शर्ट घातला तरच बॉडी झाकते, नाही तर झाकत नाही, असं आहे का सांगा? तुम्ही 10,000चं जर साडी नेसला तरच तुमची बॉडी झाकते, नाही तर काय झाकत नाही, असं आहे का? हो का? 200.